नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. सत्ताधाऱ्यांचे हिंदुत्व बेगडी निवडणुकानंतर ते हिंदुत्व घडी करून खिशात ठेवून ठेवतात. खरे हिंदुत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे आहे. दीपेश म्हात्रे, कल्याण जिल्हा प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष, डोंबिवली नजदीक ठाकुर्ली चोळेगाव येथील विसर्जन तलावाचे साफसफाई तसेच सुशोभीकरणाचे काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. माघी गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे. उद्या 1.5 दिवसांच्या गणपतीचे विसर्जन आहे. घरगुती माघी उत्सवाचे प्रमाण जास्त प्रमाणात आहे, परंतु 1.5 दिवसाच्या गणपतीला आता पर्याय व्यवस्थाच उरली नसल्याचे ठाकरे गटाकडून आज एक जन आंदोलन करण्यात आले आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना पर्याय व्यवस्था करून द्या असे खडेबोल जिल्हा प्रमुख यांनी सुनावले. हेच दरम्यान आजच आपण कृत्रिम तलावाची व्यवस्था करून देणार आहोत असं महापालिका अधिकाऱ्यांनी सांगितले. तर सत्ताधाऱ्यांचे हिंदुत्व बेगडी आहे. निवडणुका झाल्यानंतर ते हिंदुत्व घडी करून खिशात ठेवून देतात. खरे हिंदुत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं आहे असं मत दीपेश म्हात्रे, कल्याण जिल्हा प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात आले आहे. बाप्पाची मोठी दुरवस्था झाली आहे. मोठ्या प्रमाणात माघ महिन्यातील गणपती असतात आणि त्या गणपती विसर्जनाला नागरिकांना मोठी अडचण होणार आहे. इथले जे सत्ताधारी आहेत ते नेहमी हिंदुत्वाचे जागर करत असतात आणि हिंदुत्व सांगत असतात लोकांना, पण यांचं हिंदुत्व बेगडी हिंदुत्व आहे. इलेक्शन झाले की हिंदुत्वाची पुडी बांधायची आणि आपल्या खिशात ठेवून द्यायची असे यांचे हिंदुत्व आहे. खरे हिंदुत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे आहे. आज आम्ही शिवसैनिक येथे जमलो आहोत आणि प्रशासनाला सक्त ताकीद दिली आहे. गणपती विसर्जनाची व्यवस्था लोकांसाठी करून द्या, नाहीतर याचे परिणाम प्रशासनाला भोगावे लागतील.
इतकी दुरावस्था झालेली आहे. मोठ्या प्रमाणात माघ महिन्यातले गणपती असतात आणि या गणपतीचं विसर्जन करायला नागरिकांना मोठी अडचण होणार आहे. इथले जे सत्ताधारी आहेत ते नेहमी हिंदुत्वाचा जागर करत असतात, हिंदुत्व सांगत असतात लोकांना, पण यांचं बेगडी हिंदुत्व आहे.
लोकशाही खाली घ्या थोडं.
इलेक्शन झाली की हिंदुत्वाची पुडी बांधायची आणि आपल्या खिशात ठेवून द्यायची, असं यांचं हिंदुत्व आहे. खरं हिंदुत्व हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं आहे. आणि आज आम्ही इथे सर्व शिवसैनिक जमलो आहे आणि प्रशासनाला सक्त ताकीद दिली की पर्यायी व्यवस्था तलावाच्या जागी विसर्जनाची लोकांसाठी करून द्या, नाहीतर याचे परिणाम प्रशासनाला भोगावे लागतील.
काय तुम्ही पर्यायी व्यवस्था आता केली आहे?
आज सगळ्या सगळ्या लोकांचं म्हणणं ऐकलं आणि त्यांच्या म्हणण्यानुसार इथं आम्ही पर्याय व्यवस्था करण्याचा आजपासून प्रयत्न करतो.
काय कृत्रिम तलाव ठेवणार आहे कसं?
इथं आम्ही कृत्रिम 2 टाक्या ठेवणार या ठिकाणी आणि त्याचं व्यवस्थित विल्हेवाट आम्ही लावू.
काय नाव सर आपलं?
प्रमोद मोरे, शालेकरी अभियंता.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच धैर्य, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.